देवलापार पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील मानेगाव डेक शिवाराजवळ आठ डिसेंबर रोजी दुपारी सुमारे साडेबारा वाजता एका दुर्दैवी अपघाताची घटना घडलेली आहे. या अपघातामध्ये एका भरधाव ट्रकने दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली आहे, ज्यामुळे दुचाकी स्वाराचा घटनास्थळी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मृतक संदीप कोकोटे, वय वर्ष बत्तीस, राहणार करवाही, हे रामटेक येथील आपले काम आटपून करवाहीकडे परत येत होते. या दरम्यान दुचाकी क्रमांक एम एच चाळीस बी डी एकोणसत्तर सदुसष्ट वरून प्रवास करत असताना एका अज्ञात भरधाव ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली आहे. धडक इतकी तीव्र होती की दुचाकी अक्षरशः चकणाचूर झाली आहे. संदीप कोकोटे यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच देवलापार पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे पाठवण्यात आलाय. अपघात घडल्यानंतर संबंधित ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेलाय. देवलापार पोलिसांनी अज्ञात ट्रक चालकाविरोधात गुन्हा नोंदविला असून ट्रकचा शोध घेण्यासाठी तपास सुरू आहे. मृतक संदीप कोकोटे हे अत्यंत गरीब व होतकरू व्यक्ती होते. त्यांच्या पश्चात पत्नी व लहान मुलगा असून असा एक परिवार आहे. संदीप यांच्या अपघाती मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कुटुंबाची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे स्थानिकांनी शासनाकडे आर्थिक मदतीची मागणी केली आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी या महामार्गावर वाहन चालकांकडून वारंवार होणाऱ्या बेफिकीर आणि धोकादायक वाहन चालनाबाबत तीव्र संताप व्यक्त केलाय. महामार्गावर अधिक वेगानं जाणाऱ्या वाहनावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी आणि प्रशासनाने तात्काळ पावले उचलवावीत अशी मागणी स्थानिकांकडून होते आहे. मानेगाव डेक शिवाराजवळील महामार्गावरील अपघातग्रस्त भाग अनेकदा दुर्घटनाग्रस्त ठरत आहे. या ठिकाणी वाहन चालकांचा वेग आणि सतर्कतेचा अभाव यामुळे वारंवार अपघात होत असल्याचं स्थानिक सांगतायत. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी वेगमर्यादा पाळण्यासाठी उपाययोजना केल्यास भविष्यात अशा दुर्घटना टाळता येऊ शकतात. संदीप कोकोटे यांच्या आकस्मिक निधनामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला असून त्यांच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी समाजाने एकत्र येऊन मदतीचा हात पुढे करावा अशी भावना व्यक्त केली जात आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.